गटात अ, युती झाली या संदर्भात काय?
कालच या बाबतीमध्ये स्थानिक पातळीवरती राजेंद्र चौधरी, आशान भुल्लर महाराज यांनी एकत्र बाईट दिलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे. निश्चितपणे आज खासदारांनी उल्हासनगरला भेट दिली, त्यावेळेला सर्वच त्यांना भेटायला आले होते, सर्वच आनंदित आहेत आणि निश्चितपणे ही महायुती झालेली आहे. या बाबतीमध्ये कोणता पक्ष कमी करायचा आणि आपला पक्ष वाढवायचा असं काही शिवसेनेच्या आणि खासदारांच्या खा खासदारांचा विचार नाही. त्यामुळे शहराचा विकास व्हावा आणि अधिक प्रमाणामध्ये व्हावा ही जी सर्व शहरवासियांची मागणी आहे, त्याकरता सर्व एकत्र आलेले आहेत आणि निश्चितपणे त्याप्रमाणे यश हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळेल.
अ, महायुतीमधील मित्र पक्ष भाजप आहे आणि त्यांच्या नेत्याकडून दावा केला जातोय की ते महापौर महा उल्हासनगरमध्ये त्यांच्या बसणार, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नाही, या बाबतीमध्ये बी जे पी बरोबर ती नैसर्गिक युती आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य वेळी योग्य ती बोलणी होतील, त्यावेळेला ते अधिक स्पष्ट होईल. परंतु आत्ताच सांगित अगोदरच सांगितल्याप्रमाणे महायुतीमध्ये आम्ही सर्व लढायला तयार आहोत.
महापौर कोणाच्या होणार, शिवसेनेचा की भाजप?
नाही, तसं काय ठरलेलं नाही आहे. महापौर अगोदर इलेक्शन एकत्र लढवण्याच्या दृष्टीने सर्व एकत्र आलेले आहेत. ही न निवडणूक झाल्यानंतर इतर पदांचा विचार निश्चितपणे होईल.
Thank you.